नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला खूप आनंदाची बातमी या ठिकाणी देणार आहे. मित्रांनो, हा पूर्ण मत सरकारकडून निर्णय घेण्यात आलेला आहे. खरं तर मी सुद्धा या ठिकाणी खूप आश्चर्यचकित झालेलो आहे की अशा प्रकारे महाराष्ट्र सरकार कसं काय फुकट प्रवास देऊ शकते. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. तर विषय असा आहे मित्रांनो, सरकारनं असं सूत्रांकडून माहिती भेटलेली आहे, त्याचबरोबर माझ्याजवळ काही पुरावेसुद्धा आहेत, मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वाचायला मिळतील. तर बघा मित्रांनो, सरकारनं सर्वप्रथम तुम्हाला एक गोष्ट सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर गव्हर्नमेंटच्या स्कीम सांगल्या जातात, सरकारची योजना सांगल्या जातात. सरकार तुमच्यासाठी एवढ्या योजना आखते, तुमच्यासाठी पैसे पाठवते महिन्याला, पण तुम्हाला सगळे सांगत नाही. आणि तुमच्या नावावरचे पैसे ग्रामसेवक झाला किंवा जे भ्रष्ट अधिकारी असतात ते भ्रष्ट अधिकारी या ठिकाणी पैसे खातात, तुम्हाला पण माहीत आहे. तर जाऊ दे, एवढा काही डोकं शिल्लक विचार करू नका, डायरेक्ट सरळ सबस्क्राईब करून टाका आणि योजना मिळवा. सर्वच अधिकारी बदमाश नसतात मित्रांनो, परंतु काही अधिकारी असतात प्रशासनामध्ये, ते मला सांगायची गरज नाही, तुम्हाला माहीत आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी शासनाने आतापर्यंत एक नवीन असा नियम आणलेला आहे. होता आधी कसा नियम होता, महिलांना 50% सूट होती आणि 75% वर्षाच्या माणसांना फुकट होतं. परंतु निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता असा या ठिकाणी नियम आणलेला आहे की बसमध्ये मित्रांनो या ठिकाणी मोफत प्रवास देण्याचा या ठिकाणी शासनाने सांगितलेला आहे व महिलांना 50%, ठीक आहे. त्याचबरोबर जे महिलांना तिकीट भेटणार आहे ते तिकीट रंगीत भेटणार आहे, जेणेकरून चेकिंग करायची असल्यास सोपी झालं पाहिजे, ठीक आहे. आता या ठिकाणी थोडंसं तिकीट स्वस्तसुद्धा केलेलं आहे, म्हणजे 10 रुपयाचं तिकीट असलं ते 7 रुपयात पडणार तुम्हाला, परंतु मोफत प्रवास या ठिकाणी सांगितलेला आहे. आणि या नियमाचे दुष्परिणामसुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. तर नुकसान असे आहे त्याचे, नुकसान क्रमांक 1, बस एसटीमध्ये खूप गर्दी होणार आहे, गर्दी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला पाहायला मिळेल या नियमामुळे. हे समजा तुम्ही वाचू शकता, मी मनानं काही सांगत नाही आहे, गर्दी बघायला मिळेल. आणि याचा फायदा असा सांगितलेला आहे, उद्देश असा सांगितलेला आहे सरकारनं, याच्यामुळे लोक स्वतःचे गर्दी कमी होईल, ठीक आहे. मार्केटमधली लोक पर्सनल गाड्या कमी वापरतील, सरकारी गाड्या व सार्वजनिक गाड्याचा वापर लोक करतील या ठिकाणी, ठीक आहे. परंतु याचं नुकसान असं की गर्दी जास्त होईल. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो गर्दी तर होईलच, म्हणजे प्रायव्हेट गाड्यावाले असतात त्यांना पण नुकसान, त्यांच्यावर पण परिणाम याचा होणार आहे. तर अशा प्रकारचा विषय आहे. या ठिकाणी 75 जे 75 प्लस आहेत त्यांना तर फुकट आहेच, ते ते एसीमध्ये बसू शकतात ज्यांचे 75च्या वर आहे ते. महिलांना 50% या ठिकाणी स्वस्त दिलेलं आहे तिकीट आणि ते रंगीत तिकीट त्यांना भेटणार आहे. परंतु मोफत, मी सुद्धा आश्चर्यकारक झालेलं आहे की या ठिकाणी मोफत नागरिकांना मोफत प्रवास दिलेला आहे. निवडणुका आता मला तरी असं वाटते, माझ्या वैयक्तिक मत तरी असं आहे, निवडणूक जोपर्यंत नोव्हेंबर डिसेंबर महिन्यापर्यंत तरी तुम्हाला जेवढा प्रवास करायचा असेल तेवढा प्रवास तुम्ही करून घ्या, कारण मोफत आहे असं वरून माहिती आलेली आहे. ठीक आहे, कारण एक वेळा निवडणूक झाली की नंतर परत तिकीट महाग होण्यास सुरुवात होईल असं जरी मला असं वाटतं वैयक्तिक मतानुसार. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही समजदार आहे, तुम्हाला सर्व समजतं. तर एक वेळा काय करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, सगळी माहिती वाचून घ्या, जेणेकरून तुम्हाला डिटेल माहिती या ठिकाणी बघायला मिळेल. ठीक आहे, तर अशा प्रकारचा नियम या सरकारने आणलेला आहे. आणि मित्रांनो, मी 18व्या हप्त्याबद्दल, लाडक्या बहिणीबद्दल, लाडक्या बहिणीला कोणाला पैसे भेटले नाही, भेटणार नाही, ज्यांना ज्यांना पैसे भेटणार नाही ते सर डिटेल माहिती सांगितली आहे. तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि ते बघून घ्या, तुमचा फायदाच होईल. ठीक आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वाचून घ्या. भेटूया नवीन गव्हर्नमेंट स्कीम पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.